निगमन दिगंता.
या ठिकाणी बाबा सांगू लागले तर ज्यावेळेस परमात्मा भगवान रामचंद्र राजा भरताचं मारुतीनं भेट घेतली, आज्ञा घेतली, उड्डाण केलं आणि मारुतीचं उड्डाण दिगंताच्या ठिकाणी गेलेलं आणि इकडं सगळे आली, आनंद वाटू लागला.
येरीकडे रघुनंदन झाला अत्यंत उद्विग्न, सावध पर्या सावधपण मार्ग निरीक्षण मानी.
आतापर्यंत आपण कथा नंदीग्रामाच्या ठिकाणी ऐकलेली आहे. मारुतीनं राजा भरताला झालेली कथा, घडलेला वृत्तांत सर्व सुरू केला आणि मग आता येरीकड्या, येरीकडा म्हणलं की कथा भाग बदललेला. कथा भाग स्वेचळ पर्वताच्या पायथ्याशी, जिथं परमात्मा भगवान रामचंद्राचं वास्तव्य आहे. प्रभूनं आपल्या बंधूचं डोकं मांडीवर घेतलेलं आहे. मारुती औषधी आणण्यासाठी गेलेली तर पण औषधी घेऊन आले नाहीत, म्हणून प्रभूच्या मनाला चिंता वाटू लागली. प्रभूचं मन संकल्प विकल्प करू लागलं. कशा प्रकारचं ऐकू म्हणतात.
का पानयेची कपिनंदन का लागले विलंबन, न कळे काही झाले विघ्न, राक्षसी छळून मारिला.
कारण मन म्हणलं की मनाच्या दोन अवस्था, एक असणार संकल्प, दुसरी विकल्प. तसं प्रभूचं मन म्हणू लागलं, काय झालं असेल? राक्षसाने छळ केला असेल का? काही माव केली असेल का? काही कपट केलं असेल का? का आला नसेल बरं?
की सगळ्या पर्वताची चुकला, आणखी पर्वतांतराशी गेला की जाता मार्गाची बुलला वेडावला कपिंद्रे.
प्रभूच्या मनाची दुसरी शंका, काय झालं झालं? माझ्या मारुतीचा मार्ग चुकला असेल का? का माझ्या मारुतीला वेळ लागला असेल? नेमकं काय झालं असेल बरं?
की तिथीची गेला पर्वत ही टाकीला, औषधी नोवळिकेची वहिला की डोळा लागला पर्वती.
मन म्हणू लागलं, काय झालं झालं? माझा मारुती चुकणारा नाहीये, माझ्या मारुतीला वेळ लागणार नाही, माझा मारुती बरोबर त्याच पर्वतावर गेला असेल, पण जाण्याचा मार्ग खूप लांबचा आहे, त्याच्यामुळे माझ्या मारुतीला थकवा आला असेल, विश्रांतीसाठी पर्वतावर थांबले असतील आणि थांबल्याच्या नंतर डोळा जर लागला नसेल, मारुती झोपेमध्ये राहिले असतील का? काय झालं असेल बरं?
राक्षस कुणी मिळले तेथे तीही माया केली बहुत गोवनी पारिला हे हनुमंत कपिनाथ विटंबिला.
मन म्हणू लागलं, नाही, माझा मारुती झोपणारा नाही, माझा मारुती चुकणारा नाही. पण ज्या पर्वतावर औषधी त्या पर्वतावर त्या औषधीला दुष्ट दुराचारी गंधर्वाचं राखण आहे. मग या राखणदार गंधर्वाने काहीतरी माव केली असेल, कपट केलं असेल आणि मारुतीला अडकून टाकला असेल का, म्हणून यायला वेळ लागला असेल का?
तो नबी राक्षसासी नाकळ्या सर्वता माईसी जिंतूनी माया राक्षसी निज कार्यासी लादला.
केवढा विश्वास प्रभूचा आपल्या भक्तावर, केवढा विश्वास. विश्वासानं मन म्हणू लागलं, अरे माझ्या मारुतीच्या पुढं माया चालत नाही, जंतर मंतर चालत नाहीये, माझा मारुती बलशाली आहे. पण मन म्हणू लागलं, एवढं बळ असताना, एवढी शक्ती असताना एवढ्या वेळामध्ये औषधी घेऊन माझ्यापर्यंत यायला पाहिजे होतं, का आला नसल बरं?
औषधी ते राखत गंधर्व असती ते ती देखील कपिना औषधी घेत पर्वती.
आता मात्र प्रभूच्या मनाला खात्री वाटू लागली, असं झालं असेल, माझा मारुती बरोबर ते औषधी पर्वतावर गेले असतील, गेल्याच्या नंतर आपलं कार्य करत असतील, औषधी घेत असतील आणि औषधी घेत असताना या दुष्ट गंधर्वाची नजर माझ्या मारुतीवर पडली असेल, मारुती औषधी घेत असतील, हे दुष्ट घेऊ देत नसतील आणि मग दोघांमध्ये भांडण निर्माण झालं असेल आणि त्याच्यामध्ये जेवढा वेळ गेला असेल का, म्हणून आला नसेल का? प्रभूने एकदा लक्ष्मणाच्या तोंडाकडे बघावं आणि एकदा वाटेकडे बघून म्हणावं, एवढा वेळ का लावला असेल बरं?
तीही कळी मांडिली तेथे घेऊन देती औषधी ते बळे मिसळून युदाते तीही कपिते गोविले.
प्रभू रामचंद्राचं मन म्हणू लागला, असं झालं असेल, कारण माझा मारुती विनाकारण कळ करणार नाही, विनाकारण भांडण करणार नाही. पण हे दुष्ट प्रवृत्तीचे गंधर्व यांनी विनाकारण भांडण काढलं असेल आणि माझ्या मारुतीला अडकून टाकलं असेल, भांडणामध्ये त्यांचा वेळ गेला असेल म्हणून आले नसतील का, काय झालं असेल?
हे ही नगडे कपिसी क्षण मारील गंधर्वासी जगती तळी हनुमंतासी रणी उदासीन बिडमे.
पुन्हा मन विश्वासानं म्हणू लागलं, असं होणार नाही, असं घडणार नाही, कारण माझ्या मारुतीला या त्रिजगताच्या ठिकाणी भिडू नाहीये, एवढा सामर्थ्यवान वीर दुसरा नाहीये, एवढा बलवान माझा मारुती, पण कोणत्या संकटामध्ये पडला असेल, औषधी घेऊन का आला नसेल? प्रभू पुन्हा पुन्हा वाटेकडे पाहू लागले.
14 सहस्र पणकरे 80 सहस्र किंकर मारिला की कुमार आदट वीर हनुमंते.
प्रभू ते बोल बोलू लागले. अहो, माझ्या देखत असणारा माझा मारुती एकट्या लंकेला गेला. एकट्यानं जाऊन 14,000 बनकर मारले, 80,000 किंकर मारले, प्रधान पुत्र मारले, जंबूमाळी मारला. अरे ज्यानं अखियासारख्याला धुळीला मिसळलं आणि सीता शुद्धी करून माझा मारुती निरोप घेऊन माझ्यापर्यंत वेळेच्या आत आला, तोच मारुती आज काय येत नसल बरा.
अमित राक्षसाच्या पंक्ती क्षण मारिल्या मारुती, तेच गंधर्व बापुढे किती क्षणे कपिपती निवटी.
अमित, ज्याचं गणित होत नाही, ज्याचं मोजमाप करता येत नाही, एवढं सैन्य एकट्यानं लंकेमध्ये जाऊन मारलं आणि सीता शुद्धी करून माझा मारुती वेळेच्या आत आला, तोच मारुती आज काय येत नसल बरं.
नकळे काय पडली गुंती, लुटून गेली मध्यराती. हनुमान लयची शीघ्र गती, रघुपती सचिन.
प्रभूची अवस्था सचिंत झाली, दुःखाभिभूत अवस्था झाली. कारण का रात्रीचे 2 प्रहर संपले आणि आता रात्रीचा एक प्रहर शिल्लक राहिलेला आहे. आणि प्रभूच्या मनाला वाटू लागलं, मारुती आता वेळेवर औषधी आणत नाहीये. आणि मारुतीला जर वेळेवर औषधी नाही आणली, माझा बंधू लक्ष्मण वाचत नाहीये. आणि म्हणून प्रभूची दुःखाभिभूत अवस्था, आणि अशा अवस्थेमध्ये प्रभू दुःख करू लागले.
प्राण वेचल्या लक्ष्मण
हे सुषेणा,
औषधीच्या काय कारण,
विभीषणा,
अश्रू पूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचला.
सुषेणा, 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 अरे मारुतीने जर वेळेवर औषधी नाही आणली आणि माझा बंधू लक्ष्मण जर गत प्राण झाला, माझा लक्ष्मण जर मृत्युमुखी पडला आणि मेल्याच्या नंतर मग मारुतीने कितीही औषधी आणल्या, त्या औषधीला मी काय करावं रे बाबा, त्या औषधीचं पुन्हा काय काम आहे.
हा लक्ष्मणा काय केल्या
बांधवा,
रणी युद्धाती सांडी, शक्ती भेद शेन केले,
लक्ष्मणा, बांधवा,
मज मुकलिले संग्रामा.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, असं का केलं रे बाबा, असं का केलं? अरे बाबाच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी मी वनवासामध्ये आलो रे. बंधू लक्ष्मणा, तुला वनवास नसताना दादा मला तुमच्या सेवेसाठी येऊ द्या, येण्यासाठी किती हट्ट केलास रे, आणि हट्ट करून माझ्याबरोबर वनामध्ये आलास आणि आज शक्तीचं निमित्त करून या रणभूमीच्या ठिकाणी मला एकट्याला मोकललास रे, असं का केलं रे बाबा?
करून अद्भुत पुरुषार्थ
लक्ष्मणा.
वाचविला शरणांगत शक्ती केली प्रतिहात.
बांधवा. लक्ष्मणा.
रणांगत तुझाली.
किती अद्भुत पुरुषार्थ नाही, किती अद्भुत पुरुषार्थ. आणि जिथं एक शरणांगताच्या जीवाचं रक्षण करणं कठीण, तिथं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता दोन दोन शरणांगताच्या जीवाचं रक्षण केलास, पण मला मात्र एकट्याला सोडलास रे लक्ष्मणा. असं का केलं रे बाबा?
शरणांगता शरण्य साथी करे लक्ष्मण.
लक्ष्मणा. लक्ष्मणा.
ब्रिज दाविले साथ करू.
बांधवा.
शक्ती झेलून निज हृदयी.
बांधवा, लक्ष्मणा, अरे शरणांगता शरण वज्रपंजरे सूर्यवंशाचं ब्रीद रे. या ब्रीदाचं पालन मी करायला पाहिजे होता, कारण विभीषण मला शरण आला होता. त्याच्या जीवाचं रक्षण करणं लक्ष्मणा माझं कर्तव्य होतं रे, पण त्या कर्तव्याला मी जागलो नाही. त्या कर्तव्याचं पालन तू केलास. हे सूर्यवंशाचं ब्रीद तुला साधत लक्ष्मणा, तुला सोबत रे बाबा.
विभीषण घातला पाठीशी.
लक्ष्मणा.
शक्ती धरिली पोटीसी.
लक्ष्मणा.
सौमित्रे ख्याती केली ऐसी. शरणांगताशी शरण्य.
बंधू लक्ष्मणा, अरे माझ्यासाठी केवढी ख्याती केलास रे. एकाच वेळेला दोन शरणांगत आले, दोघांच्या मध्ये उभा राहिलास, एकाला पाठीशी घातलास आणि दुसऱ्याला पोटाशी धरलास. केवढं कार्य केलास बाबा.
येर येराच्या गाता वैरी.
लक्ष्मणा.
येरे येरे परवर्तली.
लक्ष्मणा.
येर राजा भय भ्याली.
बांधवा.
दोन्ही आली तुझ शरण.
लक्ष्मणा, अरे हे दोन शरणांगत स्वतःच्या मरणाचा विचार करू लागले रे, स्वतःच्या मरणाला भिवू लागले. शक्तीला वाटत होतं माग जावं, हा दुष्ट दुराचारी रावण आपली विटंबना केल्याशिवाय राहणार नाही. विभीषणला वाटत होतं शक्ती आली तर माझा घात झाल्याशिवाय राहत नाही. दोघांच्या मध्ये उभा राहिलास, एकाला पाठीशी घातलास आणि दुसऱ्याला पोटाशी धरलास. लक्ष्मणा, केवढं कार्य बाबा.
विभीषण पहिले शरणार्थी.
लक्ष्मणा.
पाठीशी घातला निश्चिती.
लक्ष्मणा.
सवेची शरणाली शक्ती ती ठेविली दुरी.
बांधवा.
हृदयसी.
लक्ष्मणा, पहिला शरणांगत आलेला विभीषण थरथर थरथर कापू लागला. मी मरतो असं त्याला भीती वाटू लागली. भिणाऱ्या शरणांगताला सांगितलं, विभीषणा, भिहू नको रे, माझ्या पाठीशी उभा राहा. समोरून शक्ती म्हणू लागली, बाबा बाबा, मी तुमची मुलगी हो, मला त्या दुष्ट रावणाकडे वापस पाठवू नका, माझा सांभाळ करा. बंधू, अरे मुलगी म्हणल्याबरोबर तुझ्या हृदयामध्ये बापाची माया जागी झाली रे. आणि त्या बापाच्या मायेनं एवढ्या नाजूक काळजामध्ये केवढ्या कठीण शक्तीला थारा दिलास. लक्ष्मणा, केवढं काळीज रे बाबा तुझं.
प्राण जाईल सर्वथा
लक्ष्मणा,
परिनुपेक्षावे शरणांगता.
लक्ष्मणा,
सौमित्रे साथ केले आता प्राणांत व्यथा साहुनी.
बांधवा, लक्ष्मणा, अरे किती मरणांत व्यथा सहन केलास रे, माझ्यासाठी किती दुःख सहन केलास, किती नाजूक काळीज, केवढी कठीण शक्ती, एवढ्या कठीण शक्तीला स्वतःच्या नाजूक काळामध्ये जागा दिला लक्ष्मणा, मरणाची भीती वाटली नाही का रे? असं का केलं रे बाबा?
ऐसुनी लक्ष्मणा जवळी हात पिटीत वक्षे स्थळी सौमित्रे मांडिली रांडोळी.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, लक्ष्मणा,
मदशिका बोली बोले ना.
प्रभूला रप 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 छाती बडवायला सुरुवात केली, कपाळ बडवू लागले. बांधवा लक्ष्मणा, अशी रांडोळी का मांडलास रे बंधू? अरे या जगाच्या ठिकाणी मी आता काय तोंड दाखवावं? सगळं जग म्हणत असल दोघं बंधू वनवासाला गेले आणि तुझ्या बाजून जर मला एकट्याला अयोध्येला परत जाण्याची वेळ आली बंधू, मी एकटा गेल्याबरोबर तुझी धर्मपत्नी उर्मिला मला पाहिल्याबरोबर धावत येईल, विचार, दादा दादा माझे पती लक्ष्मण कुठे आहेत? असं विचारल्यावर त्या उर्मिलेला मी काय सांगावं रे? माता सुमित्रेला मी काय बोलावं? ज्या कौशल्येनं तुला माझ्या स्वाधीन केलं त्या कौशल्येला मी काय उत्तर द्यावं? लक्ष्मणा, अशी रांडोळी का मांडलास रे बाबा?
ये रे ये रे लक्ष्मणा, सात दिका बंधुरत्न,
ये रे बांधवा, ये रे लक्ष्मणा,
मज सांडिले माझी रणा.
लक्ष्मणा,
निष्ठुर मना करोनी.
असं निष्ठुर मन का केलंस रे? असं निष्ठुर मन का केलंस?
असं निष्ठुर मन का केलंस लक्ष्मणा? अरे माझी पाठ राखण करणारा तू पाठीचा बंधू ना रे. आणि आज या वैऱ्याच्या खाईमध्ये या रणभूमीवर मला एकट्याला सोडलास बंधू, कुणाच्या आधारावर सोडलास रे, कुणाच्या जीवावर टाकलास बाबा?
मज सांडूनी दुकादी रणी निघाला तुरी.
लक्ष्मणा. लक्ष्मणा.
माझे अपराध बहु तुआ समस्त साहिल्या.
बांधवा. बांधवा लक्ष्मणा, अरे 14 वर्ष माझ्या सेवेमध्ये राहिलास रे. 14 वर्ष, 14 वर्षामध्ये स्वतःच पोट बांधला, स्वतःच्या पोटाला फळ खाल्ला नाहीस, निराहारी राहून सेवा केलास. आणि असा आज कोणता माझा अपराध झाला ज्या अपराधाची मला सजा देतोस, माझ्यावर अबोला धरून बसलास? बोल रे एकदा.
बहुसाल कष्टला शिवनी.
लक्ष्मणा.
कष्ट करीसी अनुदिनी.
लक्ष्मणा.
पोटा फुले बांधुनी.
किती सेवा.
फळे आणून मज देसी.
किती सेवा केलास रे बंधू, किती सेवा. अरे स्वतः उपवासी राहिलास आणि रात्रंदिवस माझ्याच पोटाची चिंता केलास आणि एवढी सेवा करून असा रुसून जातोस का रे लक्ष्मणा? बोल रे एकदा.
चरण चालन करीसी नित्य.
लक्ष्मणा.
चरण चुरीसी अवरात्र.
लक्ष्मणा.
निद्रा न लगे अनुमात्र सावचित राम भजनी.
किती सेवा केलास बंधू, किती सेवा केलास. अरे आपण दोघांनी वनामध्ये चालून चालून थोडस पुढं आलं, झाडाच्या सावलीला विश्रांतीला थांबलं की म्हणा, दादा दादा चालून चालून तुमचे पाय दुखत असतील, पाय चेपून देऊ का? दादा तुम्हाला भूक लागली असेल, फळं आणून देऊ का? दादा पाणी आणून देऊ का? अरे दादा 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 म्हणत दिवसभर माझ्या भोवती फिरावं. रात्र झाली की मी आणि सीतेनं पर्णकुटीला निवांत विश्रांती घ्यावी रे. तू मात्र आमच्या पर्णकुटीच्या दारावर रात्रभर पहारा द्यावास, आम्हाला संरक्षण द्यावस, माझ्या नावाचा जप करावास आणि एवढी सेवा करून असा रुसून जातोस का लक्ष्मणा? बोल रे एकदा.
तुझे कष्ट आठवित आहे मज होतसे दुखावता.
लक्ष्मणा.
हृदय स्फोट होईल आता देखता सौमित्रे.
लक्ष्मणा, अरे तुझ्या केलेल्या एका एका कष्टाची जर आठवण झाली, एक एक कष्ट जर माझ्या ध्यानामध्ये आला बंधू, अरे माझ्या हृदयाचा स्फोट होतो रे. तुझा विरह मला सहन होत नाही, तुझा बोला मला सहन होत नाही. एकदा दादा म्हण रे बाबा.
म्हणून घाली लोटांगणी सवे.
सावध झाला मनी.
लक्ष्मण.
मी भ्रांत काय म्हणून कंदला लागून उठिला.
असं बोलत बोलत परमात्मा भगवान रामचंद्रानं जमिनीवर अंग टाकलं. ज्याच्याकडे कर्तुमा करतो मान्यता करतो अशा प्रकारचं सामर्थ्य आहे, ज्याला सत्ताधीश परमात्मा म्हणतात, ज्याच्या सत्तेशिवाय या जगामधलं पान हलत नाही एवढी ज्याची सत्ता, ते प्रभू स्वस्वरूपावर आलेली. नरलीलेमधून नारायण लीलेवर आरूढ झाले. प्रभूने हातामध्ये धनुष्यबाण घेतला आणि प्रभू बोलू लागले.
पुंडलिक
कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज जय.
नागनाथ फड मूर्तिकर हे वाचण्यासाठी आणि.